ठाण्यात परभणीतील घटनेच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेचे आंदोलन. परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचे काल निधन झाले. या घटनेच्या निषेधार्थ ठाण्यात आंबेडकरवादी संघटनांनी बंदची हाक देत निषेध आंदोलन केले आहे. परभणीमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी अनेकांना अटक केली होती. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीमध्येच मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पोलीस कोठडीमध्ये हार्ट अटॅकने या तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर शहरातील तणावामध्ये पुन्हा एकदा वाढ झाली आहे. अशातच ठाण्यातील सर्व आंबेडकरवादी संघटनांनी एकत्र येऊन निषेध आंदोलन केले आहे. यामध्ये अनेक आंबेडकरवादी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
देशद्रोही होता पवार नावाचा, त्याने ते जे काय स्मारक फोडलं, त्याच्यानंतर उद्रेक होणं हे स्वाभाविक होतं. आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरली, परंतु त्यांना शमवण्याचं काम त्या घोरबांडे नावाच्या पी आयनी केलं नाही. उलट ती दंगल अधिक कशी भडकेल आणि त्याच्या मागे असलेले जे सूत्रधार आहेत, मग ती काय सनातनी संघटनेचे देशद्रोही असतील किंवा जातीवादी मनुवादी संघटनेचे देशद्रोही असतील, त्यांचा त्या जर का पवारचा जर का आपण सीडीआर काढला तर त्यावर ते भेटणार आहेत. तर ते करायला लागू नये, संघटनेचं नाव फुटू नये ज्यांनी करायला लावलंय, म्हणून ही दंगल घडवण्यात आलेली आहे. आमचा जो लॉचा स्टुडंट होता सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, त्याला अटकेत असताना मारहाण करून पोलीस स्टेशनला त्याला पोलिसांनी मारहाण करून त्याचा जीव घेतलेला आहे आणि अशा प्रकारे प्रकरणाला वळण दिलेलं आहे. तरी आमची प्रमुख मागणी आहे, हा घोरबांडे हा भीमा कोरेगाव दंगलीच्या वेळेस पण तिथे ड्युटीवर होता आणि हा परभणीत पण होता. ह्याचा सीडीआर चेक केला पाहिजे की ह्या कुणाच्या नियंत्रणाखाली, कुठल्या राजकीय नेत्याच्या खाली काम करतो आणि महाराष्ट्रामध्ये अशांती पसरवण्याचं काम, महाराष्ट्रामध्ये सनातनी गुन्हे गुन्हेगारी झाकण्याचं काम जे काय सुरू आहे ते बाहेर आलं पाहिजे. म्हणून आज आंबेडकरी जनता, तमाम आंबेडकरी जनता आज महाराष्ट्रातून बाहेर आलेली आहे. आम्ही राजकीय पक्षांनी ज्याप्रमाणे तोडफोड करून बंद करतात त्याप्रमाणे करणार नाही आहोत. आनंदराज आंबेडकरांनी सर्व पक्षांना एकत्र येण्यासाठी घोषणा केली होती, म्हणून आम्ही निदर्शने करत आहोत. आणि जर का कारवाई झाली नाही तर निश्चित आम्ही ठाणे शहर आमची तारीख ठरवून आम्ही अखंड ठाणे शहर बंद करणार आणि सर्वांना आवाहन करणार.
Bureau report, Maharashtra crime spot news, Thane.